रिपब्लिकन बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांनी आज 2 तारखेला शक्ती प्रदर्शन करत लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला. यावेळी बोलताना त्यांनी लोकशाही वाचवायची असेल तर रिपब्लिकन बहुजन सेनेला निवडून द्या, तसेच ठाण्यात जे प्रस्थापित बालेकिल्ले आहेत ते अर्धे ढासळले आहेत, उर्वरित आमच्या उमेदवारीने ढासळणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विजय घाटे साहेब आगे बढ़ो. रिपब्लिकन बहुजन सेनेचा.
Will.
नमस्कार. आज मी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं फॉर्म भरलेला आहे. तर मुद्दे अनेक आहेत. मुद्दे गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं जे काम केलं त्या मुद्द्यावरती गिनती नाही आहे. 140 करोड लोकांच्या समस्या आहेत. त्या 140 करोड लोकांना मोदी सरकारनं फसवलेलं आहे.
बीजेपी सरकार नाही, मोदी सरकार आहे. बीजेपीचं सरकार असतं तर कदाचित ते लोकांना न्याय दिला असता. मोदीने स्वतःला मोदी सरकार घोषित केलेलं आहे आणि मोदीची टोटली वाटचाल हुकुमशहाकडे चाललेली आहे. हुकुमशाही या देशात जर आली तर देशातल्या लोकांना जगणं मुश्किल होईल आणि देशाची फार बिकट परिस्थिती होईल. म्हणून मी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं ठाणे 25ला आपण फॉर्म भरलेला आहे. तर मुद्दे, पहिला मुद्दा तर असा आहे की 2014ला ज्यावेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या अगोदर त्यांनी बोललं होतं की मैं खाऊंगा नाही ना खाने देऊंगा. ज्या लोकांनी बँकाला फसवलं, त्या लोकांना देशाच्या बाहेर पळवून लावलं, त्याला जबाबदार मोदी आहे. त्यांनी सांगितलं मी कालाधन लावूंगा. कालाधन कुठलं आणलं तर आमच्या शेतकऱ्या, गरीब शेतकऱ्याकडनं जनधन अकाउंट खोलून घेतलं. नंतर सांगितलं की मैंने 3 लाख करोड रुपया कालाधन लाया. म्हणजे शेतकऱ्याचे पैसे अकाउंटला गेले, ते बँकेनं रिटर्न दिले नाहीत आणि ते कालाधन झालं का? या देशाचे शेतकरी कालाधन घेऊन फिरतात का? मग काळधन कसं असू शकतं ते? दुसरा मुद्दा, 2016ला नोटबंदीच्या माध्यमातून त्यांनी फसवलं. त्यांनी सांगितले की नोटबंदी मी केले, नोटबंदी केल्याच्या नंतर मी 1.5 महिन्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था 1.5 महिन्यामध्ये ट्रॅकवर आणेन. जर 1.5 महिन्यामध्ये ट्रॅकवर नाही आणली तर कुठल्याही चौकात भारताच्या नागरिकांना मला बोलावून जोड्यानं मारावं, अशी त्यांची स्वतःची जबाब होता. जर 1.5 महिन्यात का आतापर्यंत भारताची अर्थव्यवस्था घसरलेली आहे, आजपर्यंत अर्थव्यवस्था सुधारलेली नाही, मग त्यांनी हे लोकसभेचं इलेक्शन न लढता त्यांनी भारताच्या 140 कोटी लोकांची माफी मागून घरात बसायला पाहिजे होतं. ते परत ते मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि 400 पारचा नारा देतात. म्हणजे 400 पारचा नारा देऊन का भारताची राज्यघटना धोक्यात आणायची का? तेवढेच राहिले का? कारण त्यांनी नवीन संसद बनवली, त्या ठिकाणी सिंह दिला, सिंह गर्जना करणारा दिला, जो भारताची राजमुद्रा आहे. राजमुद्रा सुद्धा त्यांनी चेंज केली. तिथं यम आलंय, इलेक्शन कमिशनरच्या फॉर्मवरती काही ठिकाणी यम म्हणून आलेलं आहे. म्हणजे भारत देश कुठल्या दिशेने चाललेला आहे? मोदीच या देशाचा मालक आहे का फक्त? हा भारताचे नागरिक मालक नाही आहेत का? हा भारताच्या नागरिकांनी थोडासा विचार करावा. म्हणून रिपब्लिकन बहुजन सेनेने बेरोजगारी असेल, शेतकऱ्याची समस्या असेल, बँकाचे मॅटर असतील, या अनेक मॅटरमध्ये मोदीने फसवलेलं आहे. म्हणून मोदीच्या विरोधात रिपब्लिकन बहुजन सेनेने आम्ही या ठिकाणी दंड थोपटलेले आहेत. रिपब्लिकन बहुजन सेनेच्या वतीनं ठाणे 25 आम्ही लोकसभेचे इलेक्शन लढवतो आणि ठाण्याची जनता 100% माझ्या पाठीशी उभा आहे. मी समाजामध्ये गेल्या महिनाभर फिरलो आणि समाजाने चांगला प्रतिसाद दिला आणि सांगितलं तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. किल्ल्याचे दगड घसरायला सुरू झालेले आहेत.
आणि मी उभा राहण्याच्या अगोदरच त्या बालेकिल्ल्याचे चार चार तुकडे झालेले आहेत. राहिले साहिले माझ्यामुळे घसरतील, काय हरकत नाहीये.